श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो आपल्याला खूप वेळा विचार करायला भाग पाडतो, त्रास देणाऱ्या लोकांशी कसे वागायचे? कधी विचार केला आहे का? का आपल्या आयुष्यात अशी काही लोकं नेहमीच येतात जी आपल्याला नाहक त्रास देतात? त्यांच्या वागण्यात टोमणे, टीका किंवा चिडचिडेपणा असतो, ज्यामुळे आपल्या मानसिक शांततेवर परिणाम होतो. अशा लोकांशी बोलणे किंवा संबंध ठेवणे कधीकधी इतकं कठीण होतं की आपण अस्वस्थ होतो. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, त्यांच्या वागण्याचा आपल्या आयुष्यावर काय आणि किती परिणाम होईल हे पूर्णपणे आपल्या हातात असतं. आपण जर योग्य मार्गाने, संयमाने वागलो तर या त्रासदायक अनुभवांवर सहज मात करू शकतो. तर अशा लोकांशी योग्य प्रकारे कसे वागायचे यासाठी आपण दहा उपाय जाणून घेणार आहोत. हे उपाय तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडवतील. शांतता तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. कोणी कितीही चिथावणी देत असेल तरीही शांत राहा, कारण शांत राहणे हेच त्यांना दिलेलं सर्वोत्तम उत्तर असतं. लक्षात ठेवा, त्रास देणाऱ्या लोकांचा उद्देश असतो तुम्हाला चिडवणं, भडकवणं आणि तुमच्या भावनांचा फायदा घेऊन तुमच्यावर वर्चस्व ठेवणं. पण जर तुम्ही शांत राहिलात तर त्यांच्या डावाला तडा जातो. त्यांना दुर्लक्षित करा. वाद घालण्याऐवजी त्यांना दुर्लक्षित करा. जेव्हा तुम्ही त्यांना भावच देत नाही तेव्हा ते हळूहळू तुमच्यापासून दूर होतात. तुमच्या दुर्लक्षामुळे त्यांना कळतं की तुम्ही त्यांच्या वागण्याने प्रभावित होणारे नाही. शांतता म्हणजे दुर्बलता नाही, तर तुमची ताकद आहे. शांत राहणं म्हणजे तुम्ही कमकुवत आहात असं मुळीच नाही. उलट शांतता ही तुमची आत्मशक्ती दर्शवते. ज्यावेळेस तुम्ही शांत राहता त्यावेळेस तुम्ही तुमच्या सहनशीलतेने त्यांना प्रत्युत्तर देता. दोन, त्यांच्या वागण्याला स्वतःला लावून घेऊ नका. कधी कधी त्रासदायक वागणं हे त्यांच्या वैयक्तिक भावनांचं प्रतीक असतं. तुम्ही का स्वतःला त्यांच्या अशा वागणुकीसाठी जबाबदार ठरवता? त्यांचा त्रास त्यांच्या समस्यांमुळे असतो, जो ते इतरांवर राग काढून व्यक्त करतात. त्यांच्या बोलण्यामुळे स्वतःला कमी लेखू नका. लक्षात ठेवा, प्रत्येकजण त्याच्या संघर्षांशी झगडत असतो. त्याचा राग, टोमणे किंवा चिडचिडेपणा तुमच्यावर का सहन करायचा? त्यांच्या वागण्याकडे तटस्थपणे पहा. जर तुम्ही त्यांच्या त्रासदायक वागणुकीकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही त्यांच्या सापळ्यात कधीच अडकणार नाहीत. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक बळकट व्हाल. तीन, संयम राखून बोला. अशा लोकांशी वाद घालण्याऐवजी शांतपणे उत्तर द्या. तुमच्या मर्यादांचं भान ठेवा आणि ठराविक शब्दांत संवाद साधा. जर ते वारंवार त्रास देत असतील तर त्यांना स्पष्ट शब्दात सांगा, तुमचं वागणं माझ्यासाठी त्रासदायक आहे. संयम राखल्याने तुम्हाला त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियांना उत्तर देण्याचा मोह होणार नाही. संयम हीच तुमची खरी ताकद आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं मानसिक आरोग्य जपत शांतपणे परिस्थितीचा ताळमेळ साधू शकता. कदाचित तुमच्या शांतपणामुळे हळूहळू तेही त्यांचं वागणं बदलतील. चार, त्यांच्या वागण्याकडे लक्ष देणे टाळा. जर कोणी सतत त्रास देत असेल तर त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देऊ नका. लक्षात ठेवा, त्रास देणाऱ्या लोकांना त्यांच्या वागण्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी प्रतिसाद हवा असतो. जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं तर त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. दुर्लक्ष करणं म्हणजे प्रतिसाद न देणं, पण त्याचवेळी परिस्थिती हाताळण्यासाठी मानसिकरित्या तयार राहणं.
मै भला और मेरा काम भला असा दृष्टिकोन ठेवा. यामुळे तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करता येईल. पाच सरळ सीमारेषा आखा. तुमच्या आणि त्यांच्या वागण्यामध्ये स्पष्ट मर्यादा आखा. त्यांना ठामपणे सांगा की तुमचं वागणं मला योग्य वाटत नाही आणि मला त्रास देण्याचा तुम्हाला अधिकार नाही. मर्यादा आखताना तुमच्या शब्दांमध्ये आत्मविश्वास झळकला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही त्यांना थांबवू शकता आणि ते पुढच्या वेळी त्रास देण्याआधी विचार करतील. लक्षात ठेवा, मर्यादा आखल्याने तुम्ही तुमचं मानसिक आरोग्य चांगलं ठेवू शकता. त्याचवेळी तुम्ही इतरांना योग्य रीतीने वागायला शिकवू शकता. नाहीतर अशा लोकांशी सहन करत राहिलात तर तुमचं काम बुडण्याची शक्यता जास्त. तुमच्या शब्दांमध्ये आत्मविश्वास असेल तर ते तुम्हाला घाबरून राहतील आणि त्यांच्या वागणुकीत नक्कीच बदल करतील. शांतता, संयम आणि ठामपणा हेच तुमचं खरं बळ आहे. सहा त्यांना चुकांचा आरसा दाखवा. कधीकधी त्रास देणाऱ्या लोकांना त्यांच्या चुकीच्या वागण्याची जाणीवही नसते. त्यांना वाटतं, मी तर योग्य वागतोय, कुठे चुकलोय? अशावेळी संयमाने आणि योग्य पद्धतीने त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव करून द्या. तुमच्या शब्दांमध्ये आदर असू द्या. शांततेने त्यांना सांगा, तुमच्या वागण्याचा माझ्यावर असा परिणाम होतो आहे. चिडचिड करू नका, कारण हे सांगणं तुमच्या अंतःशांतीसाठी आहे, वादासाठी नाही. तुमच्या शब्दांमुळे कदाचित ते त्यांच्या वागण्याचा विचार करतील. मात्र जर ते ऐकायलाच तयार नसतील तर वाद वाढवण्याऐवजी पुढे शांत राहा. तुमची शांतता सर्वात महत्त्वाची आहे. सात स्वतःला नकारात्मक भावनांपासून दूर ठेवा. त्रास देणाऱ्या लोकांच्या नकारात्मक वागणुकीचा तुमच्यावर परिणाम होऊ द्यायचा नाही. त्यांच्या बोलण्याचा विचार करत राहिलात तर तुम्हीच अडकून पडाल. त्याऐवजी स्वतःला सकारात्मक गोष्टींमध्ये गुंतवा. लक्षात ठेवा, ते त्यांच्या सवयीचे गुलाम आहेत, त्यांच्या कर्माचे फळ त्यांनाच भोगायचं आहे. तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेच्या जाळ्यात का अडकायचं? तुमच्या आवडत्या गोष्टी करा, वाचन, संगीत, छंद, काहीही. यामुळे तुमचा तणाव कमी होईल आणि त्यांचं वागणं तुमच्यासाठी महत्त्वहीन वाटायला लागेल. सकारात्मक विचारांमध्ये इतके रमून जा की त्यांचं वाईट वागणं तुमच्या आयुष्याचा भाग राहणारच नाही. आठ त्यांच्या अशा वागण्याचं कारण शोधा. एक गोष्ट नक्की आहे, जर कोणी खास तुम्हालाच त्रास देत असेल तर काहीतरी चुकलंय. त्या व्यक्तीनं नेमकं तुम्हालाच का निवडलं? काही आठवतंय का? नकळतपणे तुम्ही त्यांना दुखावलं असेल? त्यांच्या दुखऱ्या नसेवर हात ठेवला असेल? कोणताही निर्णय घ्यायच्या आधी त्यांच्या वागण्याचा इतिहास आठवा. जर ते सतत अशाच प्रकारे वागत असतील तर त्यांच्याशी एकदा शांतपणे चर्चा करा. त्यांना समजून घ्या, त्यांचं म्हणणं ऐका. पण जर हा प्रयत्नही फोल ठरला तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी शांततेचा एकच मार्ग असतो, त्या व्यक्तीपासून दूर राहणे. दूर राहिलात तर तुम्हाला तुमचं मानसिक आरोग्य जपता येईल आणि स्वतःसाठी आनंददायी आयुष्य जगता येईल. तुमच्या शांततेपेक्षा अधिक महत्त्वाचं काहीही नाही. नऊ खूपच गरज भासली तर वरिष्ठ व्यक्तीला सामावून घ्या. कधी कधी परिस्थिती इतकी हाताबाहेर जाते की आपण एकटे ती हाताळू शकत नाही. अशावेळी तुमच्या विश्वासू मित्रांना किंवा एखाद्या वरिष्ठ व्यक्तीला मदतीसाठी सामावून घ्या.
योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन परिस्थिती सुधारण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप कधीकधी आश्चर्यकारकपणे प्रभावी ठरतो. ती व्यक्ती तुमच्या दृष्टिकोनाची शांततापूर्ण व्याख्या त्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला वेगळ्या पद्धतीने समजावून सांगू शकते. त्यामुळे गोष्टी सुधारण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. दहा स्वतःची मानसिकता मजबूत ठेवा. मित्रांनो, अशा लोकांशी चांगलं वागणं हे केवळ जीवनाचा धडा नाही, तर स्वतःला अधिक शहाणं बनवण्याची संधी आहे. त्यांच्या वागण्याचा तुमच्या मानसिक शांततेवर परिणाम होऊ देऊ नका. स्वतःवर लक्ष केंद्रित करा, आत्मविश्वास वाढवा आणि पुढे जा. तुमची मानसिकता मजबूत असल्यास त्यांचा त्रास तुम्हाला नकारात्मकतेच्या गर्तेत ओढू शकणार नाही. स्वतःवर विश्वास ठेवा. कठीण प्रसंगांवर मात करणं मग तुलनेने सोपं होतं. मित्रांनो, त्रास देणाऱ्या लोकांशी नीट वागणे ही एक कला आहे. त्यांच्या वागण्याचा तुमच्या जीवनावर किती परिणाम होईल हे पूर्णपणे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. शांतता, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचा वापर करून तुम्ही त्यांच्याशी जशास तसे पण सकारात्मक पद्धतीने वागू शकता. त्यांच्या त्रासदायक वागण्यामुळे तुमचं मनोबल खचू देऊ नका. लक्षात ठेवा, अशा लोकांना बदलणे तुमच्या हातात नसतं, पण त्यांच्याकडे तुम्ही कसे पाहता आणि कसा प्रतिसाद देता हे मात्र तुमच्या पूर्ण नियंत्रणात असतं. तुमची शांतता आणि आनंद टिकवणं ही तुमची जबाबदारी आहे. आयुष्यात सकारात्मकता का महत्त्वाची आहे? अशा लोकांच्या वागणुकीमुळे निराश होण्याऐवजी त्यांना एक अनुभव म्हणून पहा. अशा प्रसंगांमुळे तुम्ही अधिक मजबूत व्यक्ती बनता. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीची वागण्याची पद्धत त्यांच्या अनुभवांवर आधारित असते. कधीकधी सहानुभूती दाखवणं गरजेचं असतं. त्यांच्या वागण्याचा राग न करता त्यातून सकारात्मक शिकण्याचा प्रयत्न करा. शेवटी अशा लोकांशी योग्य पद्धतीने वागणं तुम्हाला जीवनातील इतर मोठ्या समस्यांशी सामना करण्यासाठी तयार करतं. शांतता, संयम आणि सकारात्मकता यावर आधारलेलं जीवनच सर्वात समाधानकारक आणि आनंदी असतं. मित्रांनो, कोणत्याही परिस्थितीत स्वतःचा आत्मसन्मान आणि मानसिक शांतता टिकवून ठेवा, कारण तीच तुमच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. दररोज सकारात्मक विचारांसोबत पुढे जा. तुमचं जीवनही अशा सकारात्मकतेने भरून जावो आणि तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होवोत ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. जर आजचे विचार तुम्हाला आवडले असतील आणि तुमच्या मनाला पटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री swami samarth.